भोकरदन पोलिसांनी काढली गुंड कृष्णा सहाणेची धिंड. कायदा हातात घेणाऱ्याची गय केली जाणार नाही, पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांचा गुन्हेगारांना इशारा. भोकरदन पोलिसांनी विविध गुन्ह्यांमध्ये हवा असलेला व नागरिकांना धमकावत दहशत निर्माण करणाऱ्या कृष्णा सहाणे व त्याच्या साथीदाराविरोधात भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून कृष्णा सहाणे व त्याच्या एका मित्राला अटक करून सोमवारी सकाळी शहराच्या विविध भागातून धिंड काढली आहे. भोकरदन पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी कायदा हातात घेणाऱ्या गुन्हेगारांची गय केली जाणार नसल्याचा इशारा दिलाय. भोकरदन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे व त्यांच्या सहकार्यांनी भोकरदन पोलीस ठाणे हद्दीत व शहरातील व्यापाऱ्यांमध्ये दहशत पसरवणाऱ्या आरोपींची धिंड काढली. विविध गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेला कृष्णा सहाणे या सराईत गुन्हेगाराची पोलिसांनी शहरातून धिंड काढली आहे. कृष्णा सहाणे हा आपल्या मित्रासोबत संगनमत करून विविध शस्त्राचा धाक दाखवून लोकांना धमक्या, पैसे वसूल करतो. 2 दिवसांपूर्वीही त्यानं त्याच्या एका मित्रांनी अल्पवयीन मुलास धाक दाखवत त्याला मारहाण केली, त्याच्याकडून रक्कम उकळली. या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल. कृष्णा सहाणेला बेड्या ठोकल्या. या कृष्णा सहाणेची शहरात दादागिरी संपवण्यासाठी पोलिसांनी सोमवारी सकाळी त्याची धिंड काढली आहे.